आज आपण अगदी कुरकुरीत अशी भेंडी बनवणार आहोत. तुमचा विश्वास बसणार नाही, पण हाताने इथे चुरगळून दाखवली तर तुम्हाला कळेल किती आपली भेंडी जी आहे ती अगदी कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. ही भेंडी करायला अगदी सोपी आहे, झटपट होते. यामध्ये आपण जास्त साहित्यही वापरलेलं नाही, त्यामुळे ही घरात असणाऱ्या उपलब्ध साहित्यामध्ये बनवून तयार होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी भेंडी, जे ज्यांना भेंडी आवडत नाही तेही देखील बोटे चाटून पुसून खातील. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे मी पाव किलोपेक्षा थोडीशी भेंडी जास्त घेतलेली आहे. आता ही भेंडी व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करायची. त्यानंतर याला आडवे उभे असे काप देऊन इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला आपल्याला लांब लांब आकारात कापून घ्यायचं आहे आणि भेंडीच्या आतमधील जी बी आहे ते अगदी जसंच तसं ठेवायचं आहे. इथे एक एक करून आपण सगळ्या भेंड्या कापून घेत आहोत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भेंडीची जी आपण कापत आहोत अशी कापल्यामुळे ही जर किडलेली भेंडी असेल तर लगेच आपल्या लक्षात येते. आता इथे लांबट आकाराच्या सगळ्या भेंड्या आपल्या कापून तयार झालेल्या आहेत. आता आपण इथे यामध्ये टाकणार आहोत मसाले. हे बघा, भेंडी निवडताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लांब आकाराची भेंडी निवडायची आणि भेंडी ही कोवळी असायला हवी. अगदी जाड किंवा अगदी छोटी भेंडी यासाठी निवडायची नाही, म्हणजे भेंडीची चवसुद्धा छान लागते. आता यासाठी आपण इथे साहित्य जे टाकणार आहे ते म्हणजे इथे मी मोठे चार चमचे आपले पोहे खाण्याचे बेसन पीठ घेतलेलं आहे, एक चमचा धनेपूड घेतलेला आहे, इथे लसूण हा सात ते आठ पाकळ्या ठेचून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण गरम मसाला एक चमचा, जिरेपूड एक चमचा, लाल तिखट एक चमचा, हळद अगदी पाव चमचा, इथे आम्ही दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घेतले तरी देखील चालेल. आणि आपण बारीक कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता यामध्येच आपण चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहोत. सगळ्यात अगोदर मी इथे घातलेलं आहे बेसन पीठ. बेसन पीठ जर तुम्हाला वाटत असेल थोडंसं जास्त घालायचं तर एखादा चमचा तुम्ही वाढवलं तरीही चालेल आणि तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर ते तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. तरीही ही भेंडी अगदी छान अशी कुरकुरीत बनून तयार होते. यामध्ये आपण जे सगळे मसाले घेतले होते ते सगळे एक एक करून घातलेले आहेत आणि कोथिंबीरसुद्धा आपण यामध्येच घालणार आहोत. आता हे जे सगळे साहित्य आहे यावर आपण हाताने, मला हाताने मीठ टाकल्याशिवाय अंदाज येत नाही, त्यामुळे इथे आम्ही हाताने मीठ टाकून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेतल्यानंतर आपली जी भेंडी आणि मसाले त्याचप्रमाणे आपण जे पिठं यामध्ये टाकून घेतलेले आहे ते सगळ्या हाताने एकदम व्यवस्थित मिक्स करायचे. तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. इथे बघा, एक एक करून अशा सगळ्या भेंड्यांना एकदम सारख्या प्रमाणात पीठ लागलेलं आहे. आता यामध्ये आपण एकही पाण्याचा थेंब न वापरता हे पीठ अगोदर लावून घेतोय. यानंतर आपण जे पाणी वापरणार आहे ते इथे दाखवल्याप्रमाणे अगदी थोडेसे, म्हणजेच अगदी त्याला एक शिंपडा पाण्याचा द्यायचा आहे, कारण जास्त जर पाणी टाकलं तर भेंडी ही अगदी पिळपिळ अशी होते, म्हणजे तिला जास्त प्रमाणात पीठ लागतं आणि मग ही भेंडी जी आहे ती आपली एकदम कडक आणि कुरकुरीत अशी होत नाही. ही भेंडी जास्त पीठ लागल्यामुळे त्याला अगदी लूज पडून जाते. इथे बघा, अगदी पाण्याचा एक शिंपडा देऊन आपण ही भेंडी थोडीशी ओलावून घेतलेली आहे. इथे या दाखवल्याप्रमाणे तुम्ही देखील एकच पाण्याचा शिंपडा द्यायचा. आता कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवले आहे. तेल गरम झाले की नाही भेंडीचा एक काप टाकून बघायचं. तेल अगदी छान कडकडीत गरम झाले की मग त्यामध्ये भेंडी सोडायची. आता इथे मी भेंडी सोडत असताना हातानेच वापर करते. भेंडी अशी हाताने थोडीशी मोकळी करून तेलामध्ये सोडायची आणि नंतर झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवायची. इथे आपल्या भेंडी मस्त अशी खरपूस अगदी मीडियम गॅसवर तळून घ्यायची आहे. भेंडी तळत असताना हाय गॅस किंवा अगदी लो गॅस अजिबात वापरायचा नाही, कारण हाय गॅसवर भेंडी जळते, व्यवस्थित तळत नाही आणि अगदी कमी जर गॅसवर तुम्ही भेंडी तळली तर ती खूप तेलकट अशी होते. म्हणून भेंडी तळताना नेहमी पण मीडियम गॅस ठेवायचा. सुरुवातीला अगदी एक मिनिटासाठी तुम्ही वाटलंच तर थोडासा हाय गॅस ठेवू शकता. इथे बघा, भेंडीचा रंग अगदी जसाच तसा हिरवा आहे, फक्त आपला बदललाय तो मसाल्याचा रंग. इथे मस्त अशी कुरकुरीत भेंडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही घरी ही भेंडी एकदा नक्की करून बघा. आता मी ती थोडी मागे राहिलेली भेंडी आहे ती सुद्धा यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित मस्त तळून घेते. इथे बघा, जवळपास आपले सगळे भेंडी छान तळून झालेली आहे. भेंडी दिसायला तर अप्रतिम झालेली आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. तुम्ही ही भेंडी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ही भेंडी तुम्हाला आवडली की नाही हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भेंडीचा रंग न बदलता आपण अगदी मस्त अशी कुरकुरीत भेंडी ही इथे बनवलेली आहे. हातावर हातावर सुद्धा ही भेंडी जर आपण हातामध्ये घेऊन चुरगळली तर एकदम व्यवस्थित असा कुरकुरीतपणा या भेंडीला आल्यामुळे ती भेंडी छान चुरगळल्या जाते. म्हणजेच याचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता. अगदी कुरकुरीत अशी भेंडी ही झालेली आहे. आणि जो मसाला आपण यामध्ये वापरलेला आहे त्याचं जे जो मसाला आहे, स्टफिंग आहे, ते सुद्धा अप्रतिम लागते. इथे मी तुम्हाला भेंडी तोडून दाखवलेली आहे, ती सुद्धा अगदी छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही ही भेंडीची भाजी एक भेंडी एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. यापुढील तुम्हाला रेसिपी आपल्या चॅनलवर कुठली बघायला आवडेल हे तुम्ही मला कमेंट करून एकदा नक्की सांगा. बघा, भेंडी एकदम कुरकुरीत आपती दिसताना दिसत आहेत आणि खायलासुद्धा अगदी छान लागते. त्यामुळे तुम्ही ही भेंडी एकदा नक्की कुणी पाहुणे आले तर करू शकता किंवा मग घरी भेंडी खाऊन जर कंटाळा आला तर या पद्धतीची भेंडी एकदा नक्की ट्राय करू शकता. मुलांना तर ही भेंडी प्रचंड आवडते. त्यांना ही भेंडी भाजीसोबत न खाता म्हणजे पोळीसोबत न खाता फक्त ती अशीच खायला आवडते, कारण ती अगदी मस्त अशी कुरकुरीत लागते.